जय महाराष्ट्र पब्लिक, कशा आहात तुम्ही सगळे? आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज सकाळी आपण गाडी वॉशिंगसाठी गेलो आणि त्यानंतर आपण हॉस्पिटलला गेलो आणि हॉस्पिटलवरून आपण आता थोड्यात घरी आलो. आणि माहिती आहे की दोन दिवस झाले ब्लॉग नाही आहे आणि खूप सारं मस्ती धमाल आणि आज एन्जॉयमेंट. आज बैलपोळानिमित्त आज संध्याकाळी पुरणपोळ्या बनणार आहेत. तर तर आज संध्याकाळी ॲक्च्युली खूप त्याच्यानंतर कोण हां भजन काका आले होते.
कोणी आलं होतं का रे पेपर घ्यायला? आले होते?
हां, ते पेपर पाहिजे होते.
काय म्हण इथे आले होते?
हां, नाही खाली होते.
हां
एक जण आला होता तर त्याला पेपर देऊन दे म्हणे.
हां मग ते कसं काय दिले वरच्यावर?
दिले ना तिथं पेपर, नाव वाचलं तिथं देऊन दिले त्याला.
वरच्यावर ठेवले होते का?
हा, ते वरच्या
मला फोन करायचा ना,
फोन इथं होता ना,
मामीच्या याच्यावर करायचं ना. बरोबर तेच वर ठेवले होते ते
तेच दिलं ते. तो एक जण आला होता, एक मुलगा होता.
चौधरी म्हणून
हा, त्याने पाहिलं बरोबर आहे म्हणे, खालीच होता.
वरती आला होता का? त्यांचा फोन आला होता बाजाने काका, तर ते स्वतः आले.
भजन काकाचा फोन आला होता, ते म्हणे पेपर आहे तिथं म्हणे. मग नाव वाचला.
मग विचारलं असेल पाटील कुठे गेले,
हा, त्यांना बोललो बाहेर गेले म्हटलं. मग देऊन दिले ना ते पेपर.
तेच दिले ना, पण वरच्यावर होते.
हा, तेच दिले ना, त्यांनी पाहिले ना स्वतः, त्यांनी स्वतः पाहिले वाचले, म्हणे बरोबर आहे म्हणे.
हां
आणि ती बॅग पण देऊन दिली. ते प्लास्टिकची पिशवी होती, ती प्लास्टिकची पिशवी होती ना तिच्यामध्ये होते.
हां हां नाही रे, प्लास्टिकच्या पिशवीत नव्हते ना,
त्याच दिली असं ती, त्यांनी बघितले सगळे.
वरच्यावर होते, फक्त कागद होते, प्लास्टिकची पिशवी नव्हती.
हा, निखाडे म्हणून नाव होतं ना, निखाडे, निखाडे ना, निखाडे म्हणून नाव होतं ना.
हा निकाडे आणि चौधरी.
हा, मग दिले, मग तेच दिले.
पण इथे वर पेपर होते ना वरच्यावर, तेच होते, प्लास्टिक पिशवी नव्हती, त्याच्याकडे असेल ती.
हा, वरचे होते तेच तेच. हा, नाही इथली दिली ती पिशवी, प्लास्टिक पिशवी इथं होती ना ती प्लास्टिक पिशवी एक.
अरे इथं पिशवी नाही ना, ही पाय त्यांनी वर ठेवली ती, तिने नेली त्यांनी,
हा, मी तिथून काढले ती. हा, तीच तीच. हा, मीच दिली ना ती.
ती त्यांनी आणली असेल.
नाही नाही, मी दिली इथून, इथून दिली.
तुला कोण द्यायला सांगितली पिशवी?
तो मागत होता पिशवी, दिली.
कोणती पिशवी दिली तू?
प्लास्टिकची पिशवी फक्त ती, काय नाही.
आणि ते त्याच्यातले पेपर कुठे?
पेपर नव्हते त्याच्यात, त्याच्यामध्येच तुम्ही ठेवले होते ते.
अरे यार काय माणूस आहे यार साला, तू लई साला अर्धवट आहे यार.
तुम्ही बदन काकांना फोन लावा पहिले.
तुम्ही त्यांना फोन करा बदन काकांना, पहिले विचारून घ्या बरं त्यांना, बरोबर दिले का विचारा पहिले जा.
हं. अहो फोन करता येईना अहो, सांगते ना मग चुकीचे असेल तर काय तुम्ही एवढं सैतान करायला बस ना.
त्यांना तुम्ही फोन करा पहिले.
त्या कागद द्यायचे, दुसरं काही द्यायचं नव्हतं.
हा मग कागद तर दिलं.
प्लास्टिक पिशवी नाही म्हणा ती, मला नाही देता येणार त्याच्यातलं काही.
तो देईल ना परत तो तेच पेपर काय पण.
कुठून दिली तू
मावशी कसं तरी होईल ना ते.
पिशवी? मागत होता मग पिशवी कुठून दिली?
तो नाही ऐकत नाही.
पिशवी रिकामी होती, काहीच नव्हतं पिशवीमध्ये, रिकामी होती.
रिकामी पिशवी नव्हतीच तिथं.
हा ते बस ना हो, बस जाई ना हो.
अरे रिकामी होती सांगू राहिलं तरी पण
करतील ना ते, फोन करतील ना, फोन लावून पाहा ना मग.
रिकामी होती सांगू राहिलं, त्यात काय हे करायचं काय कारण आहे?
हा नाही ते बाय त्यांनी ते बोल राहिले.
त्यांच्याशी फोनवर बोला.
हॅलो, हां बोला.
काही बी रिकामं डोकं लावू राहिले.
काय नाही, जायचं ऑपरेशन.
आता पिशवी रिकामी होती तरी पण म्हणताय की त्याच्यामध्ये काहीतरी होतं काहीतरी होतं.
हां.
मग बदान काकांचा फोन आला असता ना रे, कळालं असतं ना.
काहीच नाही त्याच्यामध्ये, पिशवी रिकामी पिशवी दिली फक्त बस. काही बी
कोणते कागद नाही दिले का मग?
कागद पण दिले आणि रिकामी पिशवी दिली फक्त, त्याला लागत होती नाही तो दुसरा माणूस आला होता, बस तेवढंच दिलं, बाकी काय केलं त्याला?
कोणाला? बदान काकाला त्यांनी पाठवलं होतं का बदान?
आता रिकामी पेपर कस काय घेऊन जाईल तो, मग दिली पिशवी.
नाही, बदान बदान काकांनी पाठवलं होतं.
हा तो म्हणे दे म्हणे कधी पिशवी म्हणे, मग दिली ना.
बरं झालं.
हे म्हणे कोणती दिली आणि काय दिली, रिकाम हे करू राहिले.
हा म्हणजे कागद देतो एक पिशवी काढून दिली रिकामी त्याला कागद ठेवायला.
हा तेवढंच, आणि रिकाम काय बी हे करू राहिले.
लांब.
जेवण केलं होतं का तिथं? काय सर्दी झाली का पाय दुखता? सर्दी झाली का पाय दुखता आता? आवाज चेंज झाला ना, काय होतंय? ते काय शेंबूड आला वाटत.
<laughs> ऋषीला
अं? काय केलं ना?
जेवण झालं का ऋषी?
हा तेच सगळं लावले ना आत्याच्या. शिया काय म्हणते? हम्म? नाही ना अजून. दवाखान्यात.
व्हिडिओ कॉल चालू आहे? हा
हम्म. काय जाईल ना आता दादा जाईल. कुणाला जायचं आता दादा?
आहे ना.
व्हिडिओ कॉल आहे का?
हम्म.
ऋषी, हे बघ मी इकडे आहे. ऋषी,
बॅक कॅमेरा कर.
ऋषी काय करतोय? जेवण झालं का? काय खाल्लं?
कॅमेरा फिरव, कसं फिरवतो?
हा का? मग ऋषी येतो का?
मग शूटिंग चालू आहे ना.
शूटिंग नाही रे, ब्लॉग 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 म्हणायचं.
शूटिंग. लाईट
ब्लॉग, हां ब्लॉग.
लाईट लाव ना तू.
तू नाही दिसत आहे ना रे व्हिडिओमध्ये, तू व्हिडिओ दिसत नाही ना रे, लाईट लावणार.
लाईट लाव ना लाईट. हां हा, मग आता दिसतो पाय.
हा हे बघ आता, हे बघ ते बघ आता दिसलं बघ तू, आता दिसतोय बघ तू व्हिडिओमध्ये.
आता दिसला पाय.
हा हा.
खोकला आला का सर्दी?
खोकला का सर्दी? सर्दी आले का खोकला? अरे बापरे. आणि सिया, ती बघ ती सिया, सिया करते.
ती
अय सिया, सिया, हे तिला हसते. का बर, काय झालं तिला? हा
अ, येडी काय आणायचं तुला? कोणची कॅडबरी?
सिया मला ओळखलं का?
इथं येतं का सुई मारायला इथे?
सिया मला ओळखलं का? सिया
युट्यूबला काय टाकणार आहे शूटिंग?
हा टाकेल ना, अजून नाही. तू पाहिली का मम्मी पप्पांची? मम्मी पप्पांची पाहिली का तू? अरे आजी बाबांची पाहिली का तू?
पप्पांनी दाखवली होती.
अरे वा. हा
Really, I'm really sorry.
Mummy झाला का डबा?
झालं बाबा.
झाला का डबा?
हा.
चल पटकन डबा आवर, जायचं दवाखान्यात, कॉल येऊन गेला होता. तर मित्रांनो आपण चाललोय आता दवाखान्यात. तर आजचा हा ब्लॉग इथे संपतोय. हा ब्लॉग छोटा होता आणि कारण की मला नाही घेता आला, काही काही व्हिडिओज वगैरे नाही घेता आले. तर आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.